बावीस जानेवारी रोजी तामसा येथे होणार दीपावली साजरी. हादगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणारी तामसा बाजारपेठ असून तामसा ही ग्रामपंचायत सतरा वार्डाची असून या ग्रामपंचायतीने अयोध्यामध्ये दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्राचे भव्य प्राण मूर्ती प्रतिष्ठापन होणार आहे. त्यामुळे तामसा येथील सर्व दारू विक्रेत व मांस विक्रेत्यांना सूचना दिली आहे की दिनांक बावीस जानेवारी रोजी कुठल्याही प्रकारे दारू व मांस विक्री करू नका व ग्रामपंचायतला सहकार्य करा असेही ग्रामपंचायत सरपंच आनंदराव घंटलवार यांनी सांगितले आहे. व तामसा येथे प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर असल्यामुळे तिथेही भव्य असे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. त्यामुळे प्रभू श्री रामचंद्राची पालखी सुद्धा निघणार आहे. त्यामुळे सर्व तामसा गावांमध्ये ग्रामपंचायत स्वच्छता अभियान राबवणार आहे. एबीएस न्यूज साठी प्रशांत खंदारे, हादगाव, नांदेड.
मंदिराप्रती काय आहे?
राम मंदिर त्या अयोध्या ह्या ठिकाणावर राम जन्मभूमी असा उल्लेख असल्यामुळं आणि त्या ठिकाणावर रामाचं यापूर्वी मंदिर होतं अशी त्याच्यामध्ये लोकांची एक भावना होती आणि त्या भावनेतून लोकांची एक इच्छा होती की त्या ठिकाणावर रामाचं मंदिर असल्यामुळं रामाचं परत मंदिर झालं पाहिजे किंवा व्हावं अशी बरेच भक्ताची इच्छा होती आणि त्यामुळं बराच रामभक्त मंडळी ह्या मंदिरामुळं समाधानी आहे.
सरपंच, तुम्ही सरपंच म्हणून एक अवैधरित्या दारू उत्खनन किंवा कायदेशीर दारू विक्री व मांस विक्री करणाऱ्यांना आपल्याकडून काय आव्हान असेल तामसा इथून?
काय म्हणले?
हं, हा.
तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना एकच सूचित करण्यात येते की आम्ही त्यांना जे सूचना प्रत्येक दुकानदाराला दिलेली आहे त्या सूचनेचं काटेकोर पालन करावं आणि आपल्या गावातील कार्यक्रम म्हणजे शोभा वाढवा शोभा वाढवावी आणि त्यासाठी ग्रामपंचायतीला त्याने शंभर टक्के सहकार्य करावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.